नमस्कार मित्र हो, आज आपण ऐकणार आहोत दादासाहेब खापर्डे यांची शिर्डी रोजनिशी. शिर्डीतील एक आठवड्याचा निवास. दिनांक 5/12/1910. आम्ही शिर्डीला दुपारी 4च्या सुमारास पोहोचलो. तिथे आम्ही एका वाड्यात उतरलो. हा वाडा रावबहादूर साठे यांनी भक्तांच्या सोयीसाठी बांधला असल्याचे कळले. तिथे माधवराव देशपांडे यांनी आमचे उत्तम आदरातिथ्य केले आणि परोपकारी वृत्तीने आम्हाला शक्य ती मदत केली. साठेवाड्यात त्यावेळी तात्यासाहेब नुलकर व त्यांचा परिवार, बापूसाहेब जोग व बाबासाहेब सहस्रबुद्धे इत्यादी व्यक्ती होत्या. आमच्या आगमनानंतर थोड्याच वेळात आम्ही साई महाराजांच्या दर्शनास गेलो. ते तेव्हा मशिदीत होते. मशिदीत गेल्यावर आम्ही मनपूर्वक आणि विनम्रतेने त्यांना नमस्कार केला. त्यांच्याकरिता आम्ही आणलेली फळे मी व माझ्या मुलाने त्यांच्यासमोर ठेवली आणि त्यांच्या विनंतीनुसार काही पैसेही त्यांच्यापुढे ठेवले. त्यानंतर साईसाहेब म्हणाले की, गेली 2 वर्ष झाली त्यांची तब्येत बरी नाही. ते सध्या केवळ सातूची भाकरी आणि थोडेसे पाणी एवढाच आहार घेत आहेत. असे सांगून त्यांनी आपला एक पाय पुढे केला आणि त्यावरील एक लहानसा व्रण आम्हाला दाखवीत ते म्हणाले, येथे नारू झाला होता. नारूचा धागा ओढून काढण्याचा प्रयत्न केला, पण तो मध्येच तुटला आणि पुन्हा उद्भवला. आता मी माझ्या मूळ गावी गेल्याशिवाय मला बरेच वाटणार नाही असे वाटते. असे काहीसे ते बोलले. मूळ गावी जायचा विचार मनात घोळत आहे, पण पाहू, जसे होईल तसे करू, असेही ते पुढे म्हणाले. आपल्या जीवापेक्षा आपल्या भक्तांची काळजी साई महाराज अधिक घेत असत. या संदर्भात ते म्हणाले, मला येथे जरासुद्धा विश्रांती मिळत नाही. भक्त सारखे सतावतात, भंडावून सोडतात. त्याला काय करणार? आम्हाला दर्शन देऊन व वरील संभाषण करून त्यांनी आम्हास निरोप घेण्यास सांगितले. त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही तेथून निघालो. सायंकाळी साई महाराज साठे वाड्यावरून पुढे गेले. त्यावेळी तेथे जाऊन आम्ही त्यांना मनोभावे नमस्कार केला. माझ्याबरोबर तेव्हा माधवराव देशपांडे होते. आम्ही नमस्कार केल्यावर बाबा म्हणाले, जा, वाड्यात जाऊन विश्रांती घ्या. त्यानुसार मी व माधवराव वाड्यात परतलो. तेथे आम्ही सर्वजण गप्पा मारीत बसलो. गप्पांचा विषय विविध चमत्कारांसंबंधी होता.